अभिनेता सलमान खान पुन्हा एकदा गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई गँगच्या रडारवर आलाय. आता तर चक्क भाईजानच्या घरावरच गोळीबार करण्यात आलाय. तर पोलीस या प्रकरणाची कसून चौकशी करतायत. गोळीबार कधी, कुठे, कसा झाला जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तारीख 14 एप्रिल 2024, स्थळ वांद्रे गॅलेक्सी अपार्टमेंट, वेळ पहाटे 5 वाजता. घटना सलमानच्या घरावर गोळीबार. अभिनेता सलमान खानच्या घरावर पहाटे 5च्या सुमारास गोळीबार झालाय. दोन अज्ञात व्यक्तींकडून हा गोळीबार करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलंय. 3 गोळ्या फुटपाथवर सापडल्यात, बाकी 2 गोळ्या घरात. एक गोळी संरक्षक भिंतीतून आरपार गेली तर एक गोळी गॅलरीतील पडद्याच्या आरपार. सुदैवानं यात कोणतीच जीवितहानी झालेली नाहीये. जेव्हा घटना घडली तेव्हा सलमान खान घरीच होता. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. काही वेळातच फॉरेन्सिक टीम देखील दाखल झाली. यावेळी पोलिसांनी घटनास्थळाचा आढावा घेतला. दरम्यान पोलिसांना यावेळी तिथं पुंगळ्या सापडल्यात. पोलिसांनी तात्काळ सलमान खानच्या घराबाहेरील सुरक्षा वाढवली आहे. कोणत्याही अज्ञात व्यक्तीला परिसरात येण्यापासून मज्जाव करण्यात आलाय.
ते मोटरसायकलवर दोन लोक होते आणि त्यांनी हवेत फायरिंग केलेले आहे आणि त्यानंतर तो पळाले आहे. त्यासाठी आम्ही इन्व्हेस्टिगेशन आमचे चालू आहे. त्यामध्ये टीम्स बनवले गेलेले आहे आणि प्रत्येक कोणातून ते तपास होत आहे. आम्ही नक्कीच ते लवकर डिटेक्ट करणार, त्या आरोपीला आणणार.
गॅलेक्सी अपार्टमेंट बाहेरील सगळे सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले. दरम्यान एका फुटेजमध्ये संशयित आरोपी आढळल्याचं बोललं जातंय. सीसीटीव्हीमध्ये 2 बाईक येत आहेत. यातील एक बाईकवर 2 जण बसलेले दिसतायत. याच दोघांनी फायरिंग केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. गोळीबार करणाऱ्या आरोपींनी आपलं संपूर्ण शरीर झाकलेलं होतं. 2 जण बाईकवरून आले, फायरिंग केली आणि निघून गेले. काही सेकंदांचा हा व्हिडिओ आरोपींना शोधण्यासाठी मदत करणार आहे. पोलिसांनी संपूर्ण गॅलेक्सी अपार्टमेंट पिंजून काढलं, घटनास्थळाचा पंचनामा केला. सलमान खान गोळीबार प्रकरणाचा तपास आता ATS कडे देण्यात आलाय. गोळीबार प्रकरणात बिश्नोई गँगचा हात असल्याची शक्यता आहे. अनमोल बिश्नोई या फेसबुक अकाउंटवरून गोळीबाराची जबाबदारी स्वीकारण्यात आली आहे. तर हा फक्त ट्रेलर आहे असं म्हणत सलमान खानला धमकावण्यात आलंय. याबाबत पोलीस आता अधिक तपास करतायत. सलमान खान आणि कुटुंबियांना मागील काही काळात बिश्नोई गँगकडून धमक्या येत होत्या. पत्र आणि ईमेलद्वारे धमकी देण्यात आली होती. त्यामुळे आता झालेल्या गोळीबाराचा संबंध थेट लॉरेन्स बिश्नोई गँगशी जोडला जातोय. दरम्यान या प्रकरणाची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील दखल घेत चौकशीचे आदेश दिलेत.
सलमान खानच्या सुरक्षेची काळजी घेण्याच्या सूचना दिल्या.
आणि मी स्वतः सलमान खानशी देखील बोललो, त्यांनाही दिलासा दिलेला आहे. कुठल्याही प्रकारे कायदा हातात घेणाऱ्याला पाठीशी घातलं जाणार नाही, त्याच्यावर कडक कठोर कारवाई होईल. ज्यांनी केलंय त्याला आमचे पोलीस तात्काळ पकडतील.
Sony Magar, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.